कोल्हापूरची माधुरी हत्तीन हे प्रकरण सर्वांनाच माहिती आहे. आता त्यावर नवीन सुनावणी झाली आहे. पेटाच्या विरोधात कोल्हापूरची माधुरी हत्तीन घरवापसी लांबणीवर सुनावणीवेळी सर्वोच्च न्यायालयात नेमकं काय घडलं आपण बघूयात. गुजरातमधील वनतारा येथे नेण्यात आलेल्या कोल्हापूरमधील नांदणी येथील मठातील माधुरी हत्तीनीची घरवापसी लांबणीवर पडण्याची चिन्हे दिसत आहेत. सर्वोच्च न्यायालयात या प्रकरणी झालेल्या सुनावणीनंतर माधुरीची घरवापसी लांबणीवर पडली आहे. नेमकं यामध्ये झालं काय आपण बघूयात. गुजरातमधील वनतारा येथे नेण्यात आलेल्या कोल्हापूरमधील नांदणी येथील मठातील माधुरी हत्तीनीची घरवापसी लांबणीवर पडण्याची चिन्हे दिसून आहेत. सर्वोच्च न्यायालयात या प्रकरणी झालेल्या सुनावणीनंतर माधुरीची घरवापसी लांबणीवर पडली आहे. माधुरी हत्तीनीला वनतारामधून परत पाठवण्यासाठी दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. त्यावेळेस माधुरी या हत्तीनीचा नांदणी येथील मठामध्ये देखभाल करण्यास वनतारा तयार असल्याची माहिती राज्य सरकारच्या वतीने सर्वोच्च न्यायालयात देण्यात आली. मात्र प्राण्यांसाठी सेवाभावी कार्य करणाऱ्या पेटा या संस्थेने माधुरी हत्तीला वनतारामधून हलवण्यास तीव्र विरोध केला. त्यामुळे माधुरी हत्तीनीचा कोल्हापूरमधील घरवापसी लांबणीवर पडली आहे. आता यानंतर काय होणार हे कोणालाही माहीत नाही. गेल्या 30 वर्षापासून महादेवी ही कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी गावात जैन समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या स्वस्तिश्री जैनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थेच्या ताब्यात होती. तिला जामनगरला नेल्यानंतर हजारो लोकांनी या निर्णयाविरोधात रस्त्यावर उतरून निर्देश केली होती. 28 जुलै रोजी सर्वोच्च न्यायालयाने कोल्हापूर मंदिर ट्रस्टने दाखल केलेली याचिका फेटाळून लावली. त्यानंतर हत्तीनीला लवकरात लवकर वनतारा पाठवण्यास सांगितले होते. मात्र हत्तीनीला जामनगरला पाठवल्यानंतर मोठा जनक्षोभ उसळला होता. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आली होती. दरम्यान माधुरी हत्तीनीला नांदणी येथून हलवण्याचा कोल्हापूरकरांनी तीव्र विरोध केल्यानंतर राज्य सरकारनेही या पातळीवर हालचालींना सुरुवात केली होती. तसेच वनतारा या संस्थेनेही आपण नांदणी येथे माधुरी हत्तीनीचा देखभाल करण्यास तयार असल्याचे सांगितली माहिती राज्य सरकारच्या वतीने सर्वोच्च न्यायालयात दिली. मात्र पेटा संस्थेने माधुरी हत्तीनीला वनतारा येथून हलवण्यास तीव्र विरोध केला. हत्तीनीच्या सांभाळण्यासाठी तेवढ्या सुविधा अद्याप तयार झाल्या नसल्याचा दावा त्यांनी या ठिकाणी केला. त्यानंतर हे प्रकरण माजी न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली एका उच्चस्तरीय समितीकडे सोपवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यानंतर काय होणार हे आतापर्यंत कोणालाही माहीत नाही. सरकारच यामध्ये देखभाल करून माधुरी हत्तीन ही कोल्हापूरला पाठवतील असं जनतेला वाटत आहे. यामध्ये सरकारचा काही हात नाही. सर्वोच्च न्यायालय जो काही अंतिम निर्णय घेईल तो सर्वोच्च न्यायालयच घेईल असं या ठिकाणी दिसून आलं. नेमकं तुम्हाला काय वाटतं, माधुरी हत्तीन ही कोल्हापूरला वापस जाईल की काय होईल? हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करून टाका. आपल्या चॅनलवर लेटेस्ट न्यूज, महत्त्वाचे अपडेट व्हिडिओ येत असतात, त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका आणि कमेंट केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.